कुठले तो हे? रुमनाजवळ आपला. कसे दात आले?
6 6.
सहा सहा आहेत का? काय सांगितले याचे?
140.
140 का? पूर्ण धावून येते का आपली? बरं. तर बघून घ्या मित्रांनो, ही रुमण्याची दावण आहे. किमतीला 140 सांगितले ही जोडीची. दाताला सहा सहा दात आहेत, पायाला याला बघून घ्या. टॉप क्वालिटीचा हळी बाजारातल्या बैलजोडीसारखा बैलजोड आहे मित्रांनो. क्वालिटी गिलिटी बघून घ्या बैलाची.
काय म्हणले?
ह्याची काय सांगायला समोरच्याची?
1.75 लाख.
1.75 लाख. हे दाताला कशी?
6 6.
सहा सहाच आहेत हे बी. तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या जोड आहेत पूर्णतः. हे दोन्ही देखील पलीकडे बी आणि हे बी दोन्ही पण सहा सहा दात आहेत. याची 1.75 लाख रुपये किंमत सांगायली आहेत. कामाची मारण्याची पूर्णतः गॅरंटी दिली जाईल. एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. इकडे हे बी आपलेच आहे, तिकडे पूर्ण धावून. याची काय सांगायला लालची?
1.10.
दाती कशी आहे लाल?
6 6.
सहा सहाच आहेत पूर्ण धावून, सहा सहा आहेत.
ते 4 4 आहेत.
पलीकडे काळे भांडे चार चार आहेत का? तर बघा मित्रांनो, हे काळे भांडे दाताला चार चार आहेत. पलीकडला अलीकडला सिंगल आहे का मामा? बर. अलीकडेची काय म्हणाले सिंगलची?
65.
65. आणि पलीकडल्या जोडीची
60.
145. दाताला सहा सहा ते. एवढेच आहेत आपले. तर बघून घ्या मित्रांनो, 2 2 4 2 6 2 8 9 आहे त्यांचे बैल. बघून घ्या, पूर्णतः कामाची मोठ्या मापाच्या जोड आहेत. हा आपला नाव नंबर काय आहे बाय?
76 प्रकाश सोळंके.
Mobile number?
76 20 52 12 92.
76 20 52 12 92. ठीक आहे. नाही लिहायचे काळ्याचे
याची 145 सांगा.
दाती कशी आहेत?
कडदाती
कडदाता होईल का? कामाला गिमाला गॅरंटीड आहे.
पक्की गॅरंटी.
हे सिंगल आहे काय? हे जोड आहे.
नाही, जोडच आहे.
दाती कसं आहे हे जोड?
4 4 आहे.
चार चार. कामाला गिमाला चांगले असते.
हो.
काय म्हणाले की?
याची 1.35 सांगाल.
1.35. मारत गिरत नाही काय बाकी वाटत नाही.
नाही नाही नाही, गॅरंटी.
हे बी आपलेच आहेत.
हो.
हे कसे दाताला?
हे 4 4 आहे.
चार चार पक्के चार चार. कामाची किंमत सगळे. पलीकडा सिंगल आहे का एक?
ते एक सिंगल आहे.
ते कसं आहे दाताला?
ते आलंय.
आलेलं आहे का? काय म्हणाले याची?
त्याचे 35 सांगाल.
35 सांगेल का? आपलं गाव कोणतं आहे ते?
तट्टूजवळा.
तट्टू जवळ यायचे का? आपला नाव नंबर?
राम भीमराव कदम.
हां
70 29 60 83.
हां. मित्रांनो, तांबड्या मांड्या कलरमध्ये एक जोड आलाय गंगाखेड बाजारात. बघून घ्या कलरला गेला. कुठला आहे हो बाय? कुठला आहे जोड?
उमरा उमरा.
उमऱ्याचा आहे का? हे इकडे आपलेच आहे का? एकच आहे?
एकच.
एकच. दाता कसा आला हो दाताला? दाताला सहा सहा पक्के. तर बघा मित्रांनो, तांबड्या मांड्या कलर मधला दाताला पक्के सहा सहा दात आहेत. कामाची गिमाची पूर्ण खात्री दिली जाईल. तांबड्या मांड्या कलर मधला हळीसारख्या बैलासारखा बैल जोड आहे. काय म्हणायला यायचे?
140.
140 सांगायले का? कामाला मला व्यवस्थित चांगले,
कामाला काही त्रास नाही.
काहीच नाही. बाया मारा लेकराने धरले ते काय मारणार नाही, काय नाही. मारायची गॅरंटी पक्की गॅरंटी देईल बाई.
मारलं तर वापस बायानं पाणी पाजल्या तार.
वापस. घरचे आपले.
तर बघून घ्या मित्रांनो, दाती सहा सहा आहेत, तांबड्या मांडा कलर आहे. बघून घ्या अंगाला गिंगाला कशी येतं एकदम व्यवस्थित. कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. गाव कोणतं आहे तो?
उमरा.
उमरा. आपला नाव नंबर काय?
प्रशांत चव्हाण.
Mobile number?
7499 353754.
7499 353754. ठीक. कुठले तो आहे?
इळेगाव.
इळेगावचे का? तिन्ही बी आहेत का आपले?
हा, तीन.
सिंगलची काय म्हणाले?
सिंगलचे सांगाले 35.
35.
नाही, सहा सहा.
सिंगल कसा आहे दाताला?
सहा.
सहा दात. हे बी सहा सहा आहेत.
सहा.
ह्याची काय म्हणाले?
1.35.
1.35. कामाची किमाची पक्की आहेत.
पक्की गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, इळेगावची बैल जोड आहे. किमतीला 1.35 सांगायले, दाताला सहा सहा पक्के आहेत. कामाला ची मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. बघू शकता कलरला गिलरला कशा प्रकारे आहेत मित्रांनो. आपला नाव नंबर काय आहे बाया?
ज्ञानेश्वर महादेव डेकर.
Mobile number?
9309704741.
ठीक. आरखेडचे आहेत का? दोनच आहेत का आपले?
हो, दोन.
कसे दाताला याला आलेले आहेत का दाताला?
जातर आहे.
तर बघा मित्रांनो, दाताला आलेले आहेत. आरखेडचे आहेत बैलजोडी, मोठ्या मापाची जांभळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. कामाला गिमाला एकदम पक्की समजा लावून घ्यायची.
कामाला लावून द्यायचे तयार आहे.
शिवळं गिवळं काय बाकी थांबणार नाही, मारत गिरत नाहीत ना काही?
काही काही काही.
काय सांगायले की?
ते 1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? कामाला कशा आहे ना?
हो.
बघा मित्रांनो, किमतीला 1.5 लाख सांगायले. कोणत्या कामाला लावून घ्या. जांभळा कलरमध्ये दाताला आलेले आहेत, गाव गावचे. आपला नाव नंबर काय हो?
7448.
हां.
7448.
7448.
05.
05.
7115.
7115. शेतकरी का?
हो.
आपल्याचे काय म्हणाले बाय?
80.
80. झालेले का दाताला?
दाता लागले.
लागलेले. कामाला की मला चालू सगळे.
कामाला सगळे फुल गॅरंटी.
कुठलं आहे आपलं गाव?
कोंडो.
गोंडूळ.
कामाला फुल गॅरंटी, कामाला न्यायचं आणि पैसे द्यायचे पुन्हा.
बर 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 बर.
4 दिवसाला पैसे द्यायचे.
महाराज गिरत नाही ना बाकी काय?
कोणती गॅरंटी सगळी.
सगळी गॅरंटी. शेतकऱ्याची काही?
शेतकरी हा.
शेतकरी. आपलं नाव नंबर काय बाय?
नारायण नवनाथ जाधव, 9766971468 नंबर.
ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, या दोन्ही जोड्या शेतकऱ्याच्या आहेत मित्रांनो, बघून घ्या.
हॅलो.
याचे काय सांगायले हो?
हा.
तर बघा मित्रांनो, हे एक सिंगल गोर आहे पिवळ्या कलरमध्ये. कुठला आहे बाबा? मंठ्याचा आहे का? मसल्याचा का? कसा आहे दाताला? चार दात. तर बघून घ्या मित्रांनो, चार दात वासरू, गाव मसला, हरणा कलर आहे मित्रांनो.
काय म्हणाले बाबा याची?
71,000.
71,000 सांगितले का? एकच आहे का आपल्या पैसे? जोड नव्हता?
एकच.
एकच. बघून घ्या मित्रांनो, बापाचे सिंगलमध्ये 4 दाताला किमतीला 71 सांगेल. आपले कुठले आहेत बा? मसल्याचे आहेत का? हे दाताला आलेले. बरं, काय म्हणाले हो या जोडीचे?
एक इकला बघा.
एक कोणता दिला? हे दिला का? कितीला दिला आहे?
40.
40ला. हे एक राहिला का सिंगल? बरं, याची काय सिंगलची या काय सांगायले?
कामाला एकदम नंबर एक आहे बाय.
याची काय म्हणाले एकट्याची आता?
ते देऊ की हिशोबाने तुला.
हिशोबाने देऊ का? बरं, तर बघा मित्रांनो, हे दोन्ही मसल्याचे पलीकडला 4 दाताला आहे, सिंगल गोरा. हे जोड होता, जोडामधला एक दिला, एक राहिलेला मित्रांनो. तर हे बघून घ्या कसा आहे कसा नाही शरीराला ह्याला. आपला नंबर पाठ आहे का बाबा? नंबर पाठ आहे का तुमचा? सांगा ना तुमचा नंबर.
90 75.
90 75 99 98 52.
99. 98. 52.
तर मित्रांनो, हे नंबर हे बाबाचा आहे, सिंगल वर आहे, या बाबाचा नंबर आहे मित्रांनो. आपला काय हो काका?
93 70 58 23 84.
हां, तर मित्रांनो, या शेतकऱ्याचा हा बैल आहे मित्रांनो. हा बैल विकला मित्रांनो, हा सिंगल राहिला. याची काय ठेवली आता मामा किंमत?
याची हे तसंच द्यायचं.
हा, हे तसा द्यायचा का? ठीक. कुठले बाय हे?
हा आपलं
हे कुठलं आहे? हे काय आहे का तुमचा? हे सिंगल आहे का जोड आहे?
जोडा जोडी एक इकडे.
एक एक द्यायला का बाय?
हा हा 1 4 1 6.
दाताला कशी होते दोन्ही बी? दाताला कशी होते? हे 4 होता का?
हा हा, ह्याची 60 सांगा.
बरं, हे 6 आहे का? याची काय सांगायला होता? 60 सांग. गाव आपलं कोणतं येते?
पोखरण देवी.
वाळके का नरसिंग?
देवी पोखरण, राणी राणी सावरगाव.
बरं, देवी पोखरणी.
हा
बरं, कामाला की मला बरं आहे का?
हा, चांगला काम.
काय मारत नाही काय नाही?
नाही नाही,
आपला नाव नंबर सांगा बाय.
सांग की.
हां सांगा.
दत्तराव बळीराम जडगे.
Mobile number?
74 47 57 06 62.
ठीक.
जोड हे ह्याचा
राजू रोजूरचे आहेत का? दाताला कसे होय?
4 6.
4 दात 6 दात मध्ये का? तर मित्रांनो बघू शकता, राजू रोजूर मधले फुल तयारीचे बैल गोरे मित्रांनो, 4 दात 6 दात मध्ये इथं. काय म्हणाले वयाचे? काय म्हणाले?
घेतले
घेतले का तुम्ही? बरं बरं, कसे घेतले?
145.
1.45ला घेतले का? कामाला गिमाला लावले का? घेतल्या दिलेली.
कामाची गॅरंटी
बरं बरं, आपण कुठले?
आम्ही कांदलगाव कांदलगाव.
हा, बरं बरं,
बोरगाव.
बोरगावचे आहेत का? साठ रुपये बसलं
हा
आलेले दादाला, दाताला झालेले इथं.
हा,
तर बघा मित्रांनो, चाटोरी बोरगाव कसल्या बाबाचे बोलतो. काय म्हणाले बाबा याचे?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगायले का? बरं. तर बघा मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगायली. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो बघून घ्या. चाटोरी पसलं बोरगाव. कामाला गिमाला कशा हाणू द्या, गॅरंटी दिली जाईल मित्रांनो. आपला नंबर आहे का बाबा? सांगा ना तुमचा नाव नंबर.
माझा बालासाहेब शिंदे.
हा. बालासाहेब शिंदे. Mobile number?
9373 3219 94.
9373 3219 94. ठीक आहे. काय म्हणायला यायची?
दोन.
होय बाबा, हा दोन दहा म्हणायले का? कसे दाताला?
हे दोन आणि चार.
दोन दात चार दात मध्ये आहेत का? तर बघून घ्या मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये गंगाखेड बैल बाजार लाल कंधारमध्ये जोड आहे. किमतीला 2,10,000 सांगले. व्यवहार तालुका कमी रमी होईल. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. खाली बैल बाजार जशा मोठ्या मापाचा बैल जोड राहतो तशा क्वालिटीमध्ये हे जोड बघून घ्या. एकदम आकर्षक असा बैल जोड आहे. व्यवहारात आल्यावर कमी रमी होईल बाबा. आपला नाव नंबर काय आहे हो?
संतोष सोळंके, 9834 18 70 33.
9834 18 70 33.
गाव रुमणा.
रूम.
41.
1.40 1.45 असं सांगू नका, द्यायचं घ्यायचं सांगा उगं. कसे दाताला?
चार दात आहे ते दोन दात आहे.
चार दात दोन दात मध्ये आहेत का? कामाला गिमाला व्यवस्थित असते?
हो.
काय मारत गिरत?
गरीब आहे.
गरीब आहेत. हे आपलेच आहेत का? हे काय दाताला आदत मध्ये असते?
आदत आहे.
आदत. कामाला गोट्या गिट्या हाणलेले आहेत.
आम्हाला लावले. हो.
काय मारत गिरत काय बाकी बटा नाही ना? गरीब आहेत. हे बी आपलेच आहेत का मोठे?
हो.
त्याची काय म्हणाले?
त्यांचे 21.
21. दाती?
जाते 6-7.
सहा सहा. कामाला चांगले आहेत.
आम्हाला लावून. हो.
याची काय म्हणली किंमत?
21.
21. व्यवहारात आलं होईल काय कमी रे?
हो.
आपला नाव नंबर?
93 70 64 55 49.
93 70 64 55 49. आपल्या चॅनलतर्फे आलं होईल कमी रे?
हो.